तर मित्रांनो बघा, आता आपण लोटेवाडीच्या ह्या गावात आलेलो आहे आणि इथं असते जत्रा. तर इथं बोकड कापतात आणि आपलं बोकड कापून आता आपण नेलेलं आहे आणि तसंच आपण आता बनवून खाणार आहे. तर आपण आता चाललो दर्शन करायला, तुम्हाला दाखवायला बे बघायला भेटेल की हे स सांस्कृतिक मन मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता, आपण जाऊ शकतो तिकडं. तर मित्रांनो पहिलाच आपला व्लॉग आहे, तर सपोर्ट करा. तर मित्रांनो बघा, आपण चाललोय मंदिरात आता, बघू शकता तुम्ही.
हेलो गाइस, अब हम जा रहे हैं हमारे बोकड़ काटने के लिए, पर हमें हमारी गैंग नहीं मिल रही, तो हम गैंग को ढूंढ रहे हैं। साला घंटे तक गैंग गैंग को ही ढूंढ रहे हैं। अरे हमारी गाड़ी कहाँ गई है? ये तो बहुत बड़ा ग्लिच हो गया।
तर मित तर मित्रांनो बघू शकता, आता आपल्याला पब्लिक तर भेटत नव्हती, पण आता कसं तर करून पब्लिक भेटलेली आहे. फक्त आपल्याकडं आपली गाडी दिसलेली आहे, तर आपण तिकडे चाललोय आता. तर हे सगळं दृश्य बघण्यासाठी आमच्या चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकता, आपली गाडी पण गावलेली आहे आणि आता आपलं बोकडचं मटण बघा कसं दिसतंय. तर मित्रांनो बघू शकता, हे बोकडाचं मटण आहे आणि ही चुलीवर आता आपण शिजवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, हे सगळं गावठी पाहण्यासाठी आमच्या चॅनलवरती जॉईन व्हा आणि पटापट सबस्क्राईब करा. तर फटाफट आपल्या गाडीतून साहित्य काढायचं. बघू शकता तुम्ही, हे सगळं साहित्य आता बनवायसाठी लागणार आहे. हा डबल.
हे काय करतोय ते? हे काय करायला?